अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth महाराज की जय. नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shree Swami Samarth. तर उद्या म्हणजे 21 येता गुरुवारपासनं 21 एप्रिल, 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला कोणकोणती सेवा करायच्या आहेत मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा काय करायचं आहे, आता जो 21 तारखेचा गुरुवार आहे त्या गुरुवारपासून तुमचे जे आधीचे गुरुवार करत असाल कोणी 11 गुरुवार, 21 गुरुवार, 108 गुरुवार, तर ते गुरुवार सोडून त्या गुरुवारची सेवा सोडून तुम्हाला ह्या 21 तारखेपासून जी सेवा करायची ते सांगणार आहे. त्या गुरुवारच्या तुम्ही तसेच सेवा सुरू ठेवा, त्या व्यतिरिक्त तुम्ही हे करू शकता. स्वामी चरित्राचं सारामृत पारायणचं सगळ्याकडेच पुस्तक आहे, तर ते तुम्ही पुस्तक रोज एक अध्याय तर तुम्ही रोज वाचतच असेल किंवा 3 अध्याय नित्यसेवेचे आपण 3 अध्याय वाचतो दररोज, तर ते सोडून जे तुम्हाला 1 ते 21 अध्याय म्हणजे एक पाठ पूर्ण करायचा आहे, एक पारायण रोज 21 दिवस, तर तुमचे 21 पारायण होणार, रोज एक पारायण, तर 21 दिवसासाठी 21 पारायण होणार. तर हे विशेष सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. जर कुणाला हे नाही जमत असेल 1 ते 21 अध्याय, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही 3-3 अध्याय असे रोज वाचू शकता. तर 7 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं, 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. आणि तेही जमत नसेल तर तुम्ही रोज एक तरी अध्याय वाचा, तेही होत नसेल तर तुम्ही एक माळ तरी आरामात करू शकता. रोज 11 माळी करू शकता, सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटते तेव्हा तुम्ही हे करू शकता. नक्की करून बघा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. 1 ते ह्या 21 दिवसामध्ये तुम्हाला जे काही करता येईल स्वामीसाठी, जे काही करता येईल सेवा, तुम्ही 5 मिनिटाची जरी सेवा केलात तरी काहीही हरकत नाही. तर बऱ्याच जणी असे विचारतात की ताई संकल्प करून सेवा करायची का? तर खरं सांगायचं तर संकल्प न करून सेवा, संकल्प न करता सेवा करा. ही जी 21 दिवसाची सेवा आहे ती सेवा संकल्प करायचं न करता करा. बघा तुम्हाला स्वामी भरभरून देतील, कधीही काही कमी पडणार नाही. जे लोक 11, 21 आणि 108 गुरुवार करतात ते जे करतात ना 108 11 गुरुवार, तेव्हा संकल्प करायचा असतो. आता जी आपण सेवा करणार आहे 1 ते 21 दिवसाची, तर ही पूर्णपणे स्वामीचरणी अर्पण करा, काहीही न मागता सेवा करा, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. आणि सेवा करताना कुठल्या कुठल्या गोष्टी पाळायच्या, पहिलं तर आपण परान्न ग्रहण करायचं नाही आहे. जर खरंच खाऊ शकत नाही आपण बाहेर, तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. असं जर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून जर तुम्ही बाहेरचं जेवण टाळू शकत नसाल, कुठे गेलात तुम्ही, फंक्शनला गेलात, लग्नाला गेलात, कुठेतरी बाहेर हॉटेलला गेलात किंवा माहेरी गेलात, तर तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे. 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आणि मग ग्रहण करायचं जेवण. काहीही हरकत नाही. असं कुठले बंधनं नाहीत की हे करू नका, ते करू नका, हे करायचं नाही, असं काही नाही. मनापासनं मन ओतून सेवा करा. स्वामी आपलेच आहेत, आपल्या सगळ्या गोष्टी स्वामींना कळतात, प्रत्येक गोष्ट सांगायची गरज नाही आहे. मनापासून सेवा करा, इच्छा नक्की पूर्ण होतील. आणि आणखीन एक गोष्ट ती आहे ते आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही आहे, अंडासुद्धा खायचं नाही आहे. बऱ्याच जणी असं विचारतात, नॉनव्हेज खायचं नाही, चालत नाही का, हे चालत नाही का? नाही चालत. शक्य असेल तर तुम्ही ते टाळूनच पूजा करा किंवा मग त्या दिवशी स्किप करा ज्या दिवशी तुम्ही खाता, अंड खात असेल किंवा मग तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर ते त्या दिवशी स्किप करा, पूजा करू नका किंवा तुम्ही कुठलीच सेवा करू नका. शक्यतो होत असेल तर तुम्ही टाळू शकता, आता ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे आहे ते. आणि बाकीची आणखीन एक गोष्ट, संकल्प करून करायचा असेल तर नारळावर साखर ठेवायची. नारळ आणि साखर घेऊन मठात जायचं, तिथं नारळ अर्पण करायचा आणि तिथं संकल्प करायचा स्वामी महाराजांना. जर शक्य नसेल मठात जाणं किंवा कुठं केंद्रात जाणं, तर घरी आपल्या मूर्ती असते, फोटो असते, मूर्तीसमोर फोटोसमोर तुम्ही नारळ खडीसाखर ठेवून रोज पूजा करा त्या नारळाची. आणि भरलेला तांबा असतो आपला पाण्याचा, हातावर अक्षदा घ्यायच्या, हळदी कुंकू टाकायच्या, आपल्या हातावर अक्षदा घ्यायच्या, लेफ्ट हँडवर, डाव्या हातावर हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायच्या, ठेवायच्या हातावरती आणि वरनं पाणी त्याच्यावरती तामणात सोडायचं आणि आपल्या इच्छा स्वामींच्या समोर बोलायच्या. इच्छा पूर्ण सोडून द्या आणि ते पाणी तामणात सोडायचं. त्या दिवशीपासून गुरुवारपासून सेवा सुरू करायची. जर कुणाला इच्छा न करता सेवा करायची असेल तर तुम्ही असंच मनापासून सेवा स्वामीचरणी अर्पण करा, स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. नक्की करून बघा, खूप छान वाटेल. अगदी मनाला प्रसन्न करणारा, मनाला शांती देणारा हा ग्रंथ आहे. खरं खरं सांगते मनापासनं, जे कोणी माता भगिनी हा व्हिडिओ बघत असतील, मनापासनं सांगेन, मनापासनं सेवा करा. कुठलीही संकल्प न करता स्वामीच्या चरणी तुमची सेवा झालेली सेवा अर्पण करा संध्याकाळी.
मग बघा तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि इतकं आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे ना हा ग्रंथ, खरं सांगते प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा, मनापासून सेवा करा, तुमचंही नक्की सगळंच व्यवस्थित होणार आहे. तर इथे बघा मी परत एकदा रिपीट करेन काय काय करायचं. 1 ते 21 दिवसात, 21 मार्चपासनं तर 10 एप्रिलपर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्यात हे परत एकदा रिपीट करते. तर स्वामी चरित्र सारामृत सगळ्यांकडे जे पुस्तक आहे, हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ 1 ते 21 अध्याय म्हणजे एक पाठ पूर्ण होतो. हा पूर्ण एक पाठ करायचा रोज 21 दिवस. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. त्यानंतर 11 माळी स्वामी समर्थाचे जाप करायचा. ज्याला हे शक्य होत नसेल त्यांनी रोज 3-3 अध्याय वाचायचे. 3 7 21 म्हणजे 3 अध्याय रोज वाचल्याने 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. तर असंही करू शकता. हेही जमत नसेल, कोणी जॉबवाले असतील, कुणाला वेळ मिळत नसेल एवढा, तर रोज 11 माळी तरी तुम्ही नक्कीच करू शकता. 11 माळी करा, 11 वेळा 11 माळी करायचे. त्यानंतर असाल तिथे तुम्ही स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असाही मंत्राचा जाप आतल्या आत मनातल्या मनात ओठही न हलवता तुम्ही करू शकता. हे नक्की करून बघा. आणि ह्यानंतर आरती, पूजा, नैवेद्य हे तर पूर्ण करायचं. तुपाचा दिवा लावायचा. हे आपण वाचत असताना तुपाचा दिवा नक्की लावायचा. कुठलाही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा स्वामी महाराजांना. हे करून हे रोज रोज करा, नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल, खूप प्रसन्न वाटेल दिवसभर. आणि असो नसो तुमची इच्छा, तुम्ही नक्की करून बघा. आणि शेवटी एवढंच सांगेन, करून बघा, तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मीही सेवा करणार आहे, तुम्हीही नक्की करून बघा. मी कुठल्या कुठल्या सेवा करणार आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मी कुठल्या कुठल्या चालू केल्या आहेत. तुम्हीही कोणकोणत्या सेवा करणार आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.